sawantwadi शहराच्या ऐतिहासिक मोती तलावात उभारण्यात आलेला म्युझिकल फाऊंटन लवकरच आता पर्यटकांसाठी सुरू करण्यात येणार आहे. माजी मंत्री आणि स्थानिक आमदार दीपक केसरकर यांनी गुरुवारी सायंकाळी या संगीत कारंजाची पाहणी केली आहे आणि या आकर्षक दृश्याचा अनुभव घेतला आहे. या प्रकल्पामुळे sawantwadi शहर लवकरच पर्यटन क्षेत्रात एक महत्त्वाचं स्थान मिळवेल, असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला आहे. तर आमदार केसरकर यांनी सांगितले की या म्युझिकल फाउंटनसाठी सुमारे साडेचार कोटी रुपये खर्च करण्यात आले आहे आणि सध्या त्याची चाचणी सुरू असून ही चाचणी यशस्वी झाल्यावर लवकरच हा कारंजा नागरिकांसाठी खुला केला जाईल. तर सावंतवाडीला पर्यटनाचं केंद्र बनवण्याचा मानस असून मोती तलाव हे त्याचं मुख्य आकर्षण असणार आहे.
शिल्पग्राम तर ऑलरेडी चालू आहे, त्याच्यामध्ये अधिक भर पडते आहे. हेल्थ पार्क चालू होत आहे. त्यामुळे एकंदरीत sawantwadi पुढच्या काळामध्ये पर्यटकांचं आकर्षण स्थळ आहे. स्वतः राजवाडा तर आहेच सावंतवाडीमध्ये आणि लाकडाची खेळणी आहे. एकंदरीतच sawantwadi पुढच्या काळामध्ये पर्यटन क्षेत्रामधलं एक आकर्षण ठरावं अशी माझी अपेक्षा.